ट्रॅव्हल व्लॉगिंगसोबतच मला कुठेतरी मध्येच फॅमिली व्लॉग्स आणावे लागले, फायनान्शियलचं गणित समजून.
मी हाच हाच रोख होता माझा.
<laughs> हे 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 गरजेचं आहे.
<laughs> करेक्ट, करेक्ट.
लोकांना त्या गोष्टी आवडत नाहीत म्हणून आपण करणं, आपण न करणं, ह्याचा अर्थ जी गोष्ट आपल्याला आयुष्यभर करायची आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल मला ट्रॅव्हल किंवा मला ट्रेकिंग, मला गडकिल्ल्यांचे व्हिडिओ मला आयुष्यभर बनवायचे आहेत, मला फ्युचरमध्येही गडकिल्ल्यांचे व्हिडिओ बनवायचे आहेत, पण मी जर माझं पेट्रोल आत्ताच संपवलं तर मी पुढे कसं काय जाणार?
हं. बरोबर.
ते पेट्रोल मला रिफिल करण्यासाठी माझ्याकडे काहीतरी रिफिलिंगचे वेगळे संसाधनं पाहिजेत, ते मार्ग पण शोधले पाहिजेत.
बरोबर.
त्यासाठी ते करत असताना म्हणजे गा बस आपली उभी आहे, ठीक आहे, फ्युएल करताना पब्लिक वैतागलं, यार काय हा फ्युएल करत बसलाय, वैतागतं ना शेवटी, वेट करणं लोकांना आवडत नाही.
हं. बरोबर.
पण काही गोष्टी तुम्हाला स्टान्स घ्यावा लागतो की तुमचं ते जे आवड आहे, तुमचं जे ट्रॅव्हल क्षेत्र जर तुम्हाला जपायचं असेल तर त्याला रिफिलिंग करण्यासाठी तुम्हाला पैसे ज्या मार्गातून उभे करता येणार तेही चांगलाच मार्ग असला पाहिजे.
अर्थात.
कुठल्याही मार्गात मी आज तागेत कुठल्याही वाईट गोष्टींचं प्रमोशन नाही केलेलं आहे, है ना, कुठल्याही कॉन्ट्रोवर्सीजमध्ये आपण आजपर्यंत नाही पडलेलो, अडकलेलो आहे. अडकायचं असेल तर हे अडकलो शक अडकू शकलो असतो, मार्ग भरपूर होते. मलाही माहिती होतं की त्याच्या थ्रू एकदम बूस्टर मिळतो. <laughs> पण हे मी लाँग टर्मचं गणित जर विचार केला तर ह्या गोष्टी करून काहीच फायदा नाही. ते टेम्पररी आपल्याला बूस्टर्स आहेत.
हं.
तुम्हाला जर लाँग टर्मचा बूस्टर पाहिजे असेल तर एक ते स्लो अँड स्टेडी जी कासवाची गोष्ट आहे ना, ही खरंच आहे. म्हणजे आपल्याही आयुष्याला लागू होते की तुम्ही त्या त्याच रेसमध्ये ना तुम्ही खूप काही गोष्टी आजूबाजूला चालल्यात त्या ऑब्झर्व करत जाता, त्या ॲब्झॉर्ब करता, मग स्वतःत बदल करता, हळूहळू त्याच्यात आपण इम्प्रूव्हमेंट करत जातो, मग ती टिकत जाते.
बरोबर.
ह्याला म्हणतो आपण पाया मजबूत करणं.
करेक्ट.